थांब की. जा तिकडं काय. अरे थांबला की इथं चढायला गाडी ढकलत नाही.
बरं नाही
थांब की इकडे. काय होतंय?
तू तिकडे मला नाही बोलायचं.
का नाही बोलायचं?
काय नाही बोलायचं.
हा काय झालं?
मला नाही बोलायचं जा.
का पण?
का पण तू काय सांगितलं होतं का?
काय सांगितलं होतं? आता रात्री तर चांगली होती, आता काय झालं?
कॅडबरी आणली?
नाही.
हा मग नको बोलू जा.
अरे तर अरे लक्षातच नाही.
तुझं असंच असते, कधीच काही लक्षात नाही राहत.
त्याचं काय असतं तेव्हा एवढे 5 रुपयाची कॅडबरी साठी रोसणार का?
पण तुला लक्ष ठेवायला पाहिजे होतं ना. मी म्हणलं होतं ना मला पाहिजे न पाहिजे न पाहिजे.
अरे एवढं गणगण असते, थोडीच लक्षात राहणार आहे तेव्हा. काम काय कमी असतात का?
बरं मला नाही विसर तेच. बरं मला नाही विसरला तू.
तुला कसं विसरणार का? आयुष्य काढायचं तुया बरं.
जा तिकडं, मस्का नको लावत बस.
काय मस्का लावला आता?
मला कॅडबरी पाहिजे.
हा देतो.
देतो नाही, मला पाहिजे ना.
देतो ना मग, नाही कुठं म्हणतोय मी.
तू असंच करतो काय मग, असं देतो देतो आणि काही देत नाही, काय आणि नाही माझ्यासाठी. बाकीचे बॉयफ्रेंड बघ ना, गर्लफ्रेंडसाठी काय काय घेऊन येतात, कॅडबरी आणतात, गिफ्ट आणतात. तू तर, मी तर तसं काही मागत नाही, फक्त कॅडबरी मागितली होती.
मी कुठं नाही म्हणलं का तुला? देतो म्हणतोय मी.
नाही देत तू, असंच करतो काय मग. 5 रुपयाची कॅडबरी घेता येत नाही तुला.
तो का आता?
तू काय आयुष्यभर साथ देणार काय माहिती.
अरे नाही देणार राहिली. आता तू 5 रुपयाची कॅडबरी ठरवणार आहे का मी साथ देणार आहे का नाही?
जाऊ दे, तू नाही ना आणली कॅडबरी.
तुला एवढं तुझ्यासाठी एवढं केलं ते नाही दिसलं तुला. तू लगेच सांगायला लागली 5 रुपयाची कॅडबरी देत नाही आणि सातच काय देशील.
हा मग बरोबर आहे, तू कधी काही देतच नाही आणि नाही आणली ना तू कॅडबरी. जाऊ दे, मी चालली.
ए तो ऐक की, तुला ऐकायची की नाही?
जाऊ दे. ते काय तुझं आहे, तू काय आणि पण नाही मला काही कधी काही गिफ्ट घेतलंय का?
काय म्हणजे? अरे गिफ्टवरच असतं सगळं.
मग बाकीच्या बघ ना, बाकीच्या पोरीला त्यांचे बॉयफ्रेंड किती गिफ्ट देतात,
आणि ती सोडून पण जातात लगेच, त्याचं नाही दिसत.
पण मी नाही सोडत. मी सोडलं कधी?
आता तो नाही सोडणार, पण काय तुझं पण मनात आलं काही होऊ शकतंय.
काय होऊ शकतं मला सांग.
नाही होऊ शकत. मग एवढे मागडे गिफ्ट तर वायाला जायचे.
तू काय दिलंच नाही. दिलं असतं तर मग वेगळं आहे.
देईन की. तुला किरकोळ गोष्टी रोस होते बाबा.
जाऊ दे तू तू
बघ गिफ्ट अँड फिफ्टच असतं वय सगळं काही. अरे प्रेमाने बोललं तरी प्रेम होत असतं माहिती का?
नको सांगू तू काही देत नाही.
काय नको सांगू.
रुपयाचे चॉकलेट पण कधी देत नाही. बरं जाऊ दे, मला नाही टाइम बोलायचं. थांब थांब, मी चालली निघून.
कस काय टाइम नाही येते. तू जाऊ नको बरं का, तुला सांगतोय मी. कस काय टाइम नाही असा?
हे बघ मला नाही,
तो आता असं म्हणते टाइम नाही, मग कसं व्हायचं आता? कुठं जायचं अजून आयुष्य कुठं कुठं जायचंय का? लग्न पोरण, 2-3 पोरण.
पण तू आत्ताच नाही मला काही देत. मरू दे, मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
डायरेक्ट 5 रुपयाची कॅडबरीसाठी भिकारी होती काय मागले जन्म?
जाऊ दे, मला नाही राहायचं तुझ्यासोबत. तू असंच करतो काय?
5 रुपयाची कॅडबरीसाठी नाही राहणार तू.
हा मग तू कधी काय देतो का?
काय देईन की अजून. आता आता शिकतो, वर्ष 2 वर्ष झाले, अजून लई लांब जायचंय.
वर्ष 2 वर्ष झाले, 2 वर्ष अजून रुपयाचं चॉकलेट देता नाही आलं.
मग मी सांगतोय ना ते अरे तरी तसं तू काय ते चॉकलेट वाचून नडलेला का तुझं?
जाऊ दे तुला काय
कधी भेटली होती का नाही चॉकलेट तुला खायला?
तसं नसतंय काय.
मग कसं असतंय?
स्पेशल माणसाने दिलेलं वेगळं असते, पण जाऊ दे, तुला काय करणार त्याचं? तसं तुला माझं मनच नाही कळत.
हा मला हा मनच नाही का उगा 2 वर्ष नाही सांभाळली तुला.
जाऊ. सांभाळ, उगाच मी होते म्हणून, दुसरे असते ना कधीच कटली असते.
हे बायांचं वाक्यच झालंय, मी आहे म्हणून टिकले, नाही तर आम्ही असंच गेलो असतो अरे आहे ना.
गेला तर.
हा लाईन लागली इथं बघायची का तुला?
हा जाऊ, जाते मी निघून जाते लाईन पाय.
काय जाय अरे तो नको आता म्हणलं काय देतो की आता पुढं दुकान आहे, मग दुकानातून घेऊन देतो.
जाऊ दे, तू नाही आणले ना कॅडबरी? तू आणणार आहे का मग? तू असंच म्हणतो काय मग?
हा, देतो. पैसे देऊ का तुला? भेटलं का तू कॅडबरीचं?
मा नाही म्हटलं, मला कॅडबरीच पाहिजे होती.
हा, देतो की आता इथं दुकानातून घेऊन.
काय नको देऊ.
काय नको देऊ माझी? ऐकत जा का कधीतरी ऐकत जा.
जा तिकडं, मला नाही.
का नाही ऐकायचं?
आधी
अरे काय काय म्हणतेस?
काय आलं?
चालली मी. जा तिकडं.
कुठं?
काय नाही, मला घरापर्यंत सोडशील का? चल चल.
बस. काय बघतो सारखं दिसतेस.
भिकारी भिकारी होती काय मागच्या जन्मात?